माजी खासदार निवेदिता माने यांनी माजी आमदार संभाजी पवार यांची सांगलीत निवासस्थानी जाऊन भेट घेतली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून पुत्र धैर्यशील माने यांना मदत करण्यासाठी त्यांनी साकडं घातले. सर्वोदय कारखान्याच्या निमित्ताने संपूर्ण वाळवा तालुक्यासह सांगलीतील समडोळी, कवठेपिरान, कारंदवाडी, तुंग, दुधगावसह अनेक गावात पवार यांचा गट आहे. शिवसेना भाजप युती असल्याने त्यांनी युतीधर्म पाळून मदत करावी असं आवाहनही त्यांनी केलं आहे. त्यामुळे या भेटीची जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीपासून संभाजी पवार पुत्र सर्वोदयचे अध्यक्ष पृथ्वीराज पवार भाजपापासून दुरावलेले होते. पृथ्वीराज यांनी शिवबंधन बांधत सांगलीतून गेल्या विधानसभा निवडणुकीत लढत दिली होती. त्यानंतर ते शिवसेनेत असले तरी त्यांचे तेथे काही मन रमले नाही. त्यामुळं संभाजी पवार गटाने पृथ्वीराज पवार, गौतम पवार यांच्या पुढाकाराने त्यांनी स्वाभिमानी विकास आघाडीतून महापालिका निवडणूक लढवली. दरम्यान सर्वोदय कारखान्याच्या वादात भाजपकडून संभाजी पवार यांना बळ देऊन राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या गटाला धक्का देण्याचं तंत्र सुरू केलं आहे. त्यामुळे पवार गट भाजपाकडे झुकण्याची शक्यता आहे. दुसरीकडे शिवसेना भाजप युती आहे. सांगलीबरोबरच हातकणंगले मतदारसंघातील संभाजी पवार गटाची ताकद आहे. पवार यांनी सर्वोदयच्या निमित्तानं पुन्हा नुकत्याच बैठका घेऊन वातावरण तापवलं आहे. याचा फायदा धैर्यशील माने यांना होऊ शकतो. हे संदर्भ घेऊन निवेदिता माने यांनी नुकतीच संभाजी पवार यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली. धैर्यशील माने यांच्या विरोधात महाआघाडीचे उमेदवार स्वाभिमानीचे खासदार राजू शेट्टी आहेत. त्यांना जयंत पाटील मदत करीत आहेत. त्यामुळे पवार यांनी धैर्यशील यांना मदत करावी असे श्रीमती माने यांनी साकडे घातले. सेवा भाजप युती असल्याने युती धर्मात तुम्हाला कोणतीही अडचण होणार नाही असेही त्या म्हणाले. पवार यांनी लवकरच याबाबत निर्णय घेऊ असे कळवलेले आहे. त्यामुळं किमान वाळवा मतदारसंघात राजू शेट्टी माने यांच्यापेक्षा जयंत पाटील संभाजी पवार यांचा सामना रंगण्याची दाट शक्यता आहे. पृथ्वीराज पवार म्हणाले, निवेदिता माने यांनी संभाजी पवार यांची भेट घेऊन चर्चा केली. आमच्या गटाची 2 दिवसात बैठक होणार आहे. त्यानुसार सांगली आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील भूमिका जाहीर करून प्रचारातही उतरणार.